नमस्कार, Mazi Recipe Mazi Baagमध्ये आपले स्वागत. आज आपण आपल्या बागेमध्ये हळदीचे कंद लावूया. त्यासाठी हे ओल्या हळदीचे कंद घेतलेले आहेत आणि हे वजनाने अर्धा किलो आहेत. हळदीच्या कंदांची लागवड करण्यापूर्वी त्यांचे अंकुरण होणे जास्त महत्त्वाचे असते. यासाठी मी या सर्व कंदांना एका सुती कापडात गुंडाळले आणि वर चाळणीने झाकून ठेवले, कारण चाळणीमुळे या कंदांना हवा मिळते आणि त्यामुळे कंदांचे अंकुरण चांगले होते. अशा प्रकारे मी यांना 4-5 दिवस झाकून ठेवले, त्यामुळे प्रत्येक कंदांना असे अंकुर फुटलेले आहेत, चोहू बाजूनी अंकुर फुटलेले आहेत. आणि असे अंकुरण केलेली हळद जर आपण लावली तर ती पटकन रुजते, रोपे पटकन उगवतात. हळदीचे कंद आपण अक्षय तृतीयेपासून जून जुलै महिन्यामध्ये कधीही लावू शकतो. हे हळदीचे कंद मी बागेतील जमिनीतच लावणार आहे. या मातीमध्ये बागेतील माती, कुजलेले शेणखत, घरी तयार केलेले कंपोस्ट खत, बागेतील झाडांचा सुकलेला पालापाचोळा मी या मातीमध्ये मिसळला आहे. हळद लावण्यासाठी जमीन भुसभुशीत आणि पाण्याचा उत्तम प्रकारे निचरा होणारी अशी आवश्यक आहे, अन्यथा आपले कंद कुजतात. मी जमीन एकसारखी करून घेतली आहे, तरी पण सतत पडणाऱ्या पावसामुळे माती ही ओलीच आहे. आज पाऊस कमी आहे म्हणून हळद लावण्याचा निर्णय घेतला. हळदीचे कंद लावण्यासाठी तुमच्याकडे जर जमीन नसेल तर तुम्ही हे कंद कशातही लावू शकता. अशा एखाद्या मोठ्या पसरट टबमध्ये, ग्रो बॅग्समध्ये, आडव्या कुंडीमध्ये, तेलाचे गॅलन तर प्रत्येकाच्याच घरी असतात, ते गॅलन नीट फोडून त्यामध्येही लावू शकता. पसरट प्लास्टिकच्या पाटीमध्ये, कॅरेटमध्ये, एखाद्या मोठ्या कुंडीमध्ये, अशा प्रकारे कशातही तुमच्या सोयीनुसार तुम्ही हळदीचे कंद लावू शकता किंवा अशा प्रकारच्या एखाद्या मातीच्या वाफ्यामध्ये सुद्धा लावू शकता. फक्त एवढंच की हळदीचे कंद हे पसरत वाढतात, त्यामुळे त्यांना पसरण्यासाठी भरपूर जागा लागते. कंद लावण्यापूर्वी माती थोडीशी उकरून घ्यायची, म्हणजे लावलेला कंद जमिनीत व्यवस्थित बसतो, तो अजिबात हलत नाही. प्रत्येक कंद लावताना या कंदांचे निरीक्षण करायचे, कारण या कंदाच्या एकाच बाजूला अंकुर फुटलेले नसतात, तर चारही बाजूने अंकुर फुटलेले असतात. म्हणून हा कंद असा आडवा ठेवायचा आणि मातीत ठेवल्यावर तो थोडासा दाबायचा. थोड्याच दिवसात या कंदाच्या चारही बाजूनी अंकुर फुटतात आणि हळदीची रोपे तयार होतात. दोन कंदामध्ये साधारणतः अर्धा फूट अंतर राहील अशा पद्धतीने लावायचे. आता मी हे सर्व कंद लावून घेत आहे.
सर्व कंद लावून झालेले आहेत. यावर आता आपण माती पसरूयात. कंद मातीने पूर्णपणे झाकून टाकायचे, अजिबात कंद उघडे ठेवायचे नाही. मातीच्या उबेमुळे या कंदांना लवकरात लवकर अंकुर फुटतात. माती पसरलेल्या हळदीच्या कंदांवर आपण स्प्रेने थोडेसे पाणी स्प्रे करूया, कारण दिवस पावसाळ्याचे आहेत आणि मातीही ओली आहे, त्यामुळे जास्त पाण्याची आवश्यकता नाही. तरीसुद्धा हळदीचे कंद नुकतेच लावले आहेत, त्यामुळे थोडेसे पाणी देणे गरजेचे आहे, म्हणून मी स्प्रेने पाणी देत आहे. उरलेले हळदीचे कंदसुद्धा बागेच्या दुसऱ्या कोपऱ्यात लावले आहेत. आपल्या बागेतूनच वर्षभरासाठी लागणारी हळद घरच्या घरी मिळवायची असा माझा यावर्षीचा मानस आहे. हे हळद कंद लागवडीपासून ते काढण्यासाठी येईपर्यंत जवळजवळ 8 ते 9 महिन्याचा कालावधी लागतो. म्हणजेच जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये हे हळदकंद काढण्यासाठी येतील. या हळदकंदाचे अपडेट्स मी अधूनमधून तर नक्कीच देईन. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.